विशेष करून मला आज मुलींच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यानंतर आपली ताकद, शक्ती डबल होती. मगाशी सांगितल्याप्रमाणे मलाही दोन मुली आहेत आणि तालुक्यातल्या मुलींना शाळेत जात जाण्याकरता लांब शाळेत चार पाच किलोमीटर जाताना वडील घरी सोडायला असतात, नसतात, मग शाळा बुडती, मग काही काळानंतर शाळा बंद पडती मुलींची आणि मुलींची शिक-, शिक्षण ही दहावीपर्यंतच थांबतात. ही शिक्षण कंटिन्यू राहावी. मगाशी माझ्या एक बहीण या ठिकाणी सांगून गेली की सायकलच्या चाकाप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये प्रगतीचं चाक ठरलं पाहिजे आणि म्हणून विशेष करून या ठिकाणी मुलींना सायकल द्यायचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला. सायकल दिल्यानंतर त्यांना बॅचेसला जायला, घरी जायला किंवा आई वडिलांना हातभार लावायला ही सायकल निश्चितपणे त्यांच्या जीवनामध्ये उपयोगी पडणार आहे याची खात्री मला आणि इथं जमलेल्या आपल्या सर्वांना आहे. आज दीड हजार सायकलींचं या ठिकाणी वाटप करतोय. मान तालुक्यामध्ये दोन तीन दिवसामध्ये मान तालुक्यामध्ये कार्यक्रम आहे आणि जवळपास पंधरा हजार सायकल वाटपाचा संकल्प आपण या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे तालुक्यामधली मुली कमी पडतील पण सायकल कमी पडणार नाही अशा प्रकारचा एक आगळा वेगळा या ठिकाणी पराक्रम आपण सर्वांनी मिळून सर्वांच्या शक्तीने या ठिकाणी करायचा आहे. वेगवेगळ्या ठिकाणचं सहकार्य, वेगवेगळ्या कंपन्यांचं सहकार्य आणि लागणारं सहकार्य सगळं स्वराज ग्रुपच्या माध्यमातून आर्थिक सहकार्य या ठिकाणी निश्चितपणे सायकल वाटपाला कुठेही कमी पडणार नाही, मला त्याची खात्री आहे. तालुक्यामध्ये सायकल झाल्यानंतर रस्तेही चांगले असले पाहिजेत. तुम तालुक्याच्या आणि माझ्या सुदैवाने मी मागच्या पाच वर्षामध्ये खासदार होतो. फलटण आदर्की रस्ता असो, फलटण लोणंद पालखी महामार्ग असो, पंढरपूर पालखी महामार्ग असो, नव्याने निर्माण केलेला फलटण आता नवीन मंजूर केलेला फलटण मान असो, बारामती रोडचं काम संपत आलंय, आदर्की रोडचं काम संपत आलंय, कुशेगाव रोडचं काम संपत आलंय, पालखी महामार्गाचं काम संपत आलंय. याचबरोबर शहरात निर्माण होणारा नवीन पंच्याहत्तर कोटी रुपयाचा शहरातला पा-, पालखी महामार्ग, मोठे रस्ते करण्यामध्ये आपण मागच्या पाच वर्षामध्ये यशस्वी झालो. सायकली रस्त्याच्या बरोबर रेल्वे मार्ग आणण्यामध्ये यशस्वी झालो. रेल्वेच्या बरोबर आता मुलींसाठी फलटणमध्ये पहिल्या प्रथम मुलींसाठी जिम्नॅशियम सेंटर जवळपास एक कोटी रुपये खर्चाचं आपण मंजूर केलं. महिलांसाठी सिटी हॉस्पिटल जवळपास अडीच कोटी रुपयाचं फलटण शहरामध्ये मंजूर केलं. साडेतीन ते चार कोटी रुपये खर्चून अत्याधुनिक क्रीडा सेंटर महतपुरा पेठ फलटण येथे मंजूर केलेलं आहे. नायकोमवाडी या ठिकाणी नवीन औद्योगिक वसाहत एम I D C त्या ठिकाणी आपण निर्माण करण्यामध्ये यशस्वी झालो. शेतकऱ्यांच्या दृष्टीने अडचणीच्या ठरलेले दुष्काळावर मात करण्यासाठी नीरा देवघरचं पाणी फलटण तालुक्यामध्ये आणण्याकरता आपण यशस्वी झालो. येणाऱ्या चार सहा महिन्यामध्ये नीरा देवघरचं पाणी फलटण तालुक्यामध्ये येईल. त्याचबरोबर दोन बलकोडीसारखा प्रकल्प जो केवळ तीन माही चालायचा त्याला बारामाही करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. काम आता दोन बलकोडीचं बारामाही करण्याचं काम आता संपत आलेलं आहे आणि लवकरच दोन दोन बलकोडी आणि नीरा देवघरमुळं हा तालुका संपूर्ण हरित क्रांती या तालुक्यामध्ये जाणार होणार. राजकारणामध्ये सर्व आपल्या हातात असतं असं नाही. दुर्दैवाने करमाळा आणि माढा या तालुक्यामध्ये आपल्याला काही या ठिकाणी अफवांचा सामना करावा लागला. संविधान बदलणारे मराठा समाजाची नाराजी, याचबरोबर मुस्लिम समाजाची नाराजी, संविधान बदलणारे त्यामुळं व इतर इतर मोठ्या प्रमाणात मागासवर्गीय समाजाची नाराजी त्या ठिकाणी भोगावी लागली. वस्तुस्थितीत संविधान बदलणार आहे का नाही हे कुणाला माहिती नव्हतं. मला आपण सांगण्याचा प्रयत्न केला की संविधान कधीही भारतीय जनता पार्टी बदलणार नाही आणि संविधानाचा बदलण्याचा हेतूही नाही. पण आपण म्हणतात ना, खरं घराच्या बाहेर पडायच्या आधी खोटं चप्पल घालून गावामध्ये फिरून आलेलं असतं, तसं दोन तालुक्यामध्ये खोटं फार मोठ्या प्रमाणावर चप्पल घालून फिरून आलं आणि आम्ही त्या ठिकाणी लोकसभेचा उमेदवार म्हणून माझ्याबरोबर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे एकोणीस उमेदवार त्या ठिकाणी पराभव स्वीकारावा लागला. माझा या ठिकाणी अपयश आल्यामुळे निश्चितपणे या तालुक्याला आपण जिल्ह्याचा दर्जा करायला निघालो होतो. फलटण तालुक्यामध्ये नव्याने निर्माण झालेलं जिल्हा न्यायालय असो, आर टी ओ ऑफिस असो, या ठिकाणी महसूलची नवीन इमारत इमारत आहे. वारकरी भवनाकरता जवळपास पन्नास कोटी रुपये फलटण तालुक्यामध्ये मंजूर करून आणलं. एक छोटं वारकरी भवन आपण फलटणमध्ये आपण त्या ठिकाणी चालू केलं. आणि मग जिल्हा न्यायालय असो, तुमचं महसूल भवन असो, उपजिल्हाधिकारी कार्यालय असो, वारकरी भवन असो, आरटीओ कार्यालय असो, अशा अनेक तालुक्यातल्या गोरगरीब लोकांची स्वप्न आपण पूर्ण करण्याकरता यशस्वी ठरलो. तालुक्यामध्ये फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये गेलं तर फलटण तालुक्यामध्ये जवळपास बावीस हजार मताचं मताधिक्य मिळालं. उत्तर कोरेगावमधून आपल्याला जवळपास चार हजाराचं मताधिक्य कमी आल्यामुळं आपण अठरा हजार फलटण तालुक्यामध्ये आपण अठरा हजारावर अडकलो. आणि एकदा यश यायचं म्हटलं यश कसं येतं, अपयश यायचं म्हटलं तर अपयश येतं. तालुक्यामधल्या एवढ्या जवळपास सव्वा लाख लोकांनी आपल्याला खंबीरपणे तालुक्यामध्ये उभं राहिलं असताना सुद्धा ज्या पद्धतीने एका वेगळ्या विचाराच्या लाटेमध्ये आपला पराभव झाला, देशामध्ये काम करणाऱ्या देशामध्ये जेव्हा खासदारांचं मूल्यांकन झालं तेव्हा या तालुक्याच्या तुमच्या खासदाराचं, या माढा मतदारसंघाच्या खासदाराचं देशामध्ये सातव्या आठव्या नंबरला असं तालुक्यामध्ये गेलं. आणि शेकडो कोटी रुपयाची कामं, मग ती पाण्याची कामं असो, रस्त्याची कामं असो, वीज वीज प्रकल्प असो, एका दिवसामध्ये जवळपास डीपी चोरीला गेलं तर साडेतीनशे डीपी आणण्याचं काम असो, जिल्हा न्यायालय मंजूर करण्यापासून एम I D C निर्माण करण्यापर्यंत असे पराक्रमी काम आपण गेल्या मागच्या काला कालखंडात मंजूर केले. दुर्दैवाने जरी फलटण तालुक्यामध्ये मताधिक्य मिळालं असलं तरी बाहेर आपल्याला मताधिक्य न मिळाल्यामुळे आपल्याला पराभवाला समोरच जावं लागलं. पण मगाशी आपण तात्या बोलल्याप्रमाणे पराभव जीवनामध्ये चढ आणि उतार दोन्ही असतात आणि आपण जेव्हा एखाद्या ठिकाणी चढावर जातो तेव्हा कधीतरी उतार पाहायची सुद्धा आपल्याला सवय पाहिजे. आणि समाजामध्ये काम करताना उतार पाहिला म्हणून आपण किंवा पराभव पाहिला म्हणून आपण नर्वस होऊन न जाता ज्या ज्या तालुक्यातल्या सव्वा लाख तालुक्यातल्या लोकांनी सव्वा लाख लोक आपल्या पाठीमागं ताकदीने उभं राहिलेली आहेत, त्यांच्यासाठी अविरत सेवा घडली पाहिजे, त्यांच्या मुलांसाठी अविरत सेवा घडली पाहिजे, शेतकऱ्यांसाठी अविरत सेवा घडली पाहिजे. हा उद्दिष्टातून रणजित नाईक निंबाळकर कधीही मागं फिरणार नाही याची खात्री निश्चितपणे आपल्याला असावी आणि त्याच्यासाठी मी अविरत प्रयत्न करणार आहे.